कांदा रथ हा लक्षवेधी रथ अतिशय मेहनतीने तयार केलेला आहे आणि त्याचा आज रीतसर आपण उद्घाटन विनंती आहे. हे हा जो रथ मध्ये पारावर सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी एकत्र हा नाशिक जिल्ह्यातला पहिलाच कांद्यावरचा रथ आहे. विशेष करून किरण मोरे आणि केशव मी अभिनंदन करतो. त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमाला आपले ज्येष्ठ नेते राम संघटनेच्या कार्यकर्ते त्यांना पण जो अभिनव रथ.
लग्न लावलं पुढे. अरे पण त्या
शेतकऱ्यांचा, ज्या शेतकऱ्यांनी आपल्या कष्टानं कसंबसं कांद्याचं पीक जपलं.
अवकाळी पाऊस, दुष्काळ, त्यातून जगणं वाचणं
अवकाळी पाऊस,
मग आता जगायचं तरी कसं असा एकच
मोदी सरकारचा कोण म्हणतात देणार नाही, कोण म्हणतात देणार नाही.
कांदा निर्यात बंदी, कांदा निर्यात बंदी, कांदा आमच्या हक्काचा, कांदा आमच्या हक्काचा.
बोला.
अतिव अतिवृष्टी, गारपीट याच्यातून संकटातून शेतकऱ्याने मोठ्या प्रमाणात कांदा पिकवला होता, पण केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी करून शेतकऱ्यावर मोठा घाला केलेला आहे. त्याच्यानंतर भरपूर शेतकऱ्यांनी आंदोलन केले, पण कांदा निर्यात बंदी खुली झाली नाही. मग आम्ही काही शेतकऱ्यांनी मिळून आता शेतकरीच म्हणून आम्ही संघटना वगैरे न सोडून आम्ही शेतकरी म्हणून रस्त्यावर उतरलो आणि आम्ही एक अभिनव प्रकारे एक आंदोलन केलं. जे सध्या केंद्र सरकार वगैरे जे आंदोलन करतायत की गाव पातळीपर्यंत आहे गाव चलो अभियान, त्यांचा भारत कोणता एक नवीन येतो अभियान, ते गावापर्यंत येतात, पण आमच्या ज्या समस्या आहे ह्या समस्या आम्ही गावापासून त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही हा कांदा रथ तयार केलेला आहे. कांदा रथावर आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या म्हणजे कांद्याला लागणारा खर्च असो, कांद्याला लागणारा जो जी महागाई झाली, जे शेतकऱ्याला सहन करावा लागतो ते पण आम्ही त्याच्यावर मांडलेले आणि कांदा निर्यात बंदी ही कायमस्वरूपी खुली करण्यात यावी त्याच्या अशा वेगवेगळ्या आम्ही मागण्या पण मांडलेल्या आहे. आणि एक आम्ही जसा आज जो कांदा आहे आज आमच्यासाठी देव आहे, कांदा हा आमच्यासाठी देव आहे, आमच्या शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांचा हा देव आहे आणि या देवाला हा न्याय मिळाला पाहिजे. याला कायमस्वरूपी ही निर्यात बंदी खुली पाहिजे. याच्यावर कुठल्याही प्रकारचं निर्बंध नसायला असो न नसायला हवे. कारण शेतकरी जेव्हा कांदा पिकवतो तो कुठल्याही पद्धतीचं त्याच्यावर निर्बंध नसतात. त्याला जे पाहिजे असतं कांद्याला तो लाडाने पुरवतो, लाडाने मोठं करतो. पण जेव्हा तो मोठा होतो आणि बाहेर त्याची परदेशात जायची वेळ येते, एक वेळ आमचा बाप शेतकरी नाही गेला परदेशात चालेल, पण आमचा कांदा गेला पाहिजे. कारण जेव्हा कांदा